Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
पोलीस असल्याचे सांगून वयोवृद्ध महिलेचे सोने लंपास करणाऱ्या एकाला अटक. मिरज येथील शिवाजी रोड येथून वयोवृद्ध महिला पायी चालत जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी पुढे अपघात झाला असून पुढे चेकिंग चालू आहे, पुढे आमचे साहेब आहेत, ते तुम्हाला विचारतील असे म्हणून तुमच्या हातातील बांगड्या काढून ठेवा असे सांगून हातचलाखीने त्या बदलून दुसऱ्या धातूच्या गोल वस्तू त्यांना देऊन त्यांची फसवणूक करणाऱ्या जहीर अब्बास सलीम काजी वय चाळीस, राहणार दर्ग्याजवळ बनेली टिटवाळा, जिल्हा ठाणे याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या चोरट्याकडून पाच लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज शहरातील शिवाजी रोड येथून रुक्कया इब्राहिम सा-, साबळे या पायी चालत जात असताना त्यांना अज्ञात दोन चोरट्यांनी फसवून त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या हातचलाखीने लंपास केल्या होत्या. या प्रकरणी मिरज येथील महात्मा गांधी चौक police ठाण्यात तेवीस जून रोजी गुन्हा दाखल झालेला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेतील सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुन्ह्याच्या कार्यप्रणालीवरून तपास करीत असताना मुंबई, बिदर, राज्य कर्नाटक, श्रीरामपूर, जिल्हा अहम-, अहिल्यानगर येथे जाऊन आरोपींचा शोध घेत आरोपी पडताळले असता police head constable Sagar Lavate व अनिल कोरडेकर यांना बातमी मिळाली की सदर चोरीचा गुन्हा जहीर काजी याने त्याचा साथीदार या दोघांनी केलेला असून सध्या तो माधवनगर Sangli परिसरात आला असून त्या ठिकाणी फिरत आहे. जुना जकातनाका माधवनगर परिसरातून पोलिसांनी जहीर काजी याला मुद्देमालासह ताब्यात घेतले असता त्याने त्याच्या ताब्यातील बजाज पल्सर मोटरसायकलवरून चोरी केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून चाळीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या चार बांगड्या व पुणे येथून चोरी आणलेली बजाज पल्सर मोटरसायकल असा एकूण पाच लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.
या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Anil Kolekar, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Sagar Tingre, Amar Narale, Satish Mane, Sandeep Gurav, Machhindra Barde, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, Vikram Khot, Kiroba Chavan, Sushant Chile, Suraj Thorat यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे News चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.